नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. घटस्फोट ऑगस्टमध्ये झालेला आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तेव्हा तो जो नवरा होता तो सहज माझ्याशी गप्पा मारत होता की मॅडम, आता मी काही दुसरं लग्न करत नाही, आता मी साधू बनणार, हिमालय पर्वतावर जाणार, मला आता म्हणे काहीही नको आहे. I said okay. म्हणाला की मॅडम, मी लव्ह मॅरेज केलं, मूल जन्माला घातलं, परंतु माझ्याच काही चुकांमुळे ते मी स्वतःच डिस्ट्रॉय केलं आणि हे मला मान्य आहे. I said okay. आज सकाळी त्याचा मला फोन येतो की मॅडम, ते डायव्होर्सचे पेपर्स कधी मिळणार आहेत? तर म्हटलं की डायव्होर्सचे पेपर्स मिळायला थोडा वेळ लागतो, पण आता मी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, काहीच दिवसात ते मिळतील. का रे म्हटलं? तर म्हणाला की मॅडम, माझी एंगेजमेंट ठरली आहे, तर म्हणे समोरची जी पार्टी आहे ते म्हणतायत की आम्हाला कन्फर्मेशन हवं आहे की तुझा खरंच घटस्फोट झाला आहे की नाही झाला आहे, हे सगळं विचारण्याकरता. मला एक मिनटाकरता शेवटच्या तारखेच्या त्याच्या गप्पा आठवल्या. बघा, मी नेहमीच असं म्हणते की माणूस हा समाजात राहणारा प्राणी आहे, तो असा एकांतात राहूच शकत नाही. दुसरी गोष्ट, कितीतरी क्लायंट्स किंवा कितीतरी क्लायंट्स डायव्होर्स झाल्यानंतर त्यांचे आईवडील लगेच स्थळं बघायला सुरुवात करतात किंवा कधीकधी हे क्लायंटसुद्धा म्हणजे अफेअर म्हणा किंवा लिव्ह इन रिलेशनशिप म्हणा किंवा अशा कुठल्या तरी प्रेमाच्या नात्यात गुंतलेच जातात आणि ते काही चुकीचं नाही आहे. परंतु ज्या जे आपण डिंगे मारतो किंवा ज्या गोष्टींनी आपण दुसऱ्याला म्हणजे त्या बायकोला गिल्ट आणतो किंवा बाई सगळं जे काही झालेलं आहे ते तुझ्याचमुळे, हा डायव्होर्स मी घेतलेला आहे तो तुझ्याचमुळे, अशा प्रकारचे जे आपण खोटे ढग बनवतो ना, ते अशा प्रकारे मग फुटतात आणि समोर येतात, तुमची रियालिटी समोर येते. मी अजिबात या गोष्टीला चुकीचं म्हणत नाही आहे की तुम्ही दुसरं ल दुसरं लग्न करू नका, परंतु तुम्ही हे एक्सेप्ट करा की बाबा पहिल्या लग्नामध्ये मी चूक केली आणि माझ्याचमुळे हे सगळं डिस्ट्रॉय झालं आहे आणि आता मी काही साधू संत वगैरे बनणार नाही आहे, तर मी व्यवस्थित दुसऱ्या मुलीशी लग्न करून तिथे परत दुसरा संसार सुरू करणार आहे. त्यामुळे रियालिटी ही अशी असते आणि ती कधी ना कधीतरी उघड होते. त्यामुळे मी त्याला सांगितलं की बाबा रे, पेपर्स तर अजून काही आले नाही आहेत, परंतु तुला जर कन्फर्मेशन पाहिजे असेल तर त्यांना माझ्याशी संपर्क साधायला सांगू शकतोस. मी त्यांना सांगू शकते की हो बाबा, मी त्याची लॉयर आहे आणि त्यांचा घटस्फोट खरोखरच झालेला आहे. लक्षात ठेवा, रियालिटी.